मसूदचे ऑडिओ व्हिडिओ आता पाकिस्तानला सोपवण्यात आलेले आहेत. पुलवामा हल्ल्याचे पुरावे भारतानं पाकिस्तानला सोपवलेले आहेत. खरं तर या सगळ्या हल्ल्यानंतर मोठी गोष्ट होती की पाकिस्तान विरुद्ध मसूदचा सहभाग काय, पाकिस्तानकडनं विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर आता भारतानं दिले आहेत. डोझियर आहेत ते आता सुपूर्द केलेले आहेत पाकिस्तानकडे. आणि या सगळ्या हल्ल्यानंतर मसूदने म्हटलं होतं की जबाबदारी स्वीकारली होती जैशची, आणि या जैशच्या स्वीकारलेल्या जबाबदारीमुळे आणि मसूदचं पाकिस्तानातलं असणं, त्याचं स्थान, या सगळ्यामुळे आता पाकिस्तानला त्याचे जे पुरावे हवे होते ते ऑडिओ आणि व्हिडिओ हे देण्यात आलेले आहेत. आता या सगळ्यानंतर पाकिस्तानची भूमिका आंतरराष्ट्रीय न्यायालयात काय ठरते ते महत्वाचं ठरणार आहे. वैशाली मालेवार आपल्यासोबत आहेत. वैशाली, आज सगळ्यात महत्वाची घोषणा, कारण भारत हा युद्धापेक्षा भारत हा संयमाचा देश आहे. भारत वारंवार जी गोष्ट आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर सांगतोय की आम्ही हे सगळं संयमानं करतोय, सीज फायर हे बाहेरून होते, दहशतवादी कारवाया पाकिस्तानमधून केल्या जात आहेत, त्याचा एक मोठा पुरावा पुलवामा हल्ल्यानंतर जी जबाबदारी स्वीकारली होती, जे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग ते आता भारतानं दिलंय. काय सांगाल याबद्दल?
अगदी भारताला पाकिस्तानकडनं म्हणण्यात आलं होतं, जेव्हा इम्रान खान तिथले प्रधानमंत्री, त्यांनी म्हटलं होतं की जर तुमच्याकडे पुरावे आहेत तर ते पुरावे आमच्याकडे सुपूर्द करा. आज देश हा अहिंसेचा आहे, भारताने कधी हिंसेला कधीच प्राधान्य दिलं नाही आणि त्यामुळेच आज जेव्हा अशी परिस्थिती आहे की भारत आणि पाकिस्तान एका तणावाची परिस्थिती आहे, त्यावेळेस इंटरनॅशनल लेवलवर सगळे जे देश आहे, मग तो अमेरिका असो, जपान असो, रशिया, सगळे भारताच्या पक्षात आहे. याचं कारणच महत्वाचं आहे की भारताने कधीही युद्धाला प्राधान्य दिलंच नाही. पाकिस्तानकडनं वारंवार सीजफायर होते, आतंकवादी दहशतवादी घटना घटित केल्या जातात आणि त्यामुळे जो सपोर्ट आहे तो भारताकडे आहे. पण ज्या प्रकारचा पुरावा मागितला गेला त्यामुळे मग आता भारताने पुलवामा हल्ल्याचे सगळे पुरावे जे आहेत ते सपोर्ट केलेले आहे पाकिस्तानचे. आणि बघणं महत्वाचं आहे की याच्यानंतर पाकिस्तान काय कारवाई करेल, कारण त्यांनी म्हटलं मसूद अझहर यात कारवाई याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे तर ते पुरावे द्या. आणि या पुराव्यामध्ये जो ऑडिओ व्हिडिओ आहे त्या ऑडिओ व्हिडिओमध्ये मसूद अझहर जो हल्ला झाला पुलवामामध्ये त्याच्याकरता कॉंग्रॅच्युलेशन करताय जो आतंकवादी त्याला. आणि जे ऑल ओव्हर बघितलं तर जो मुख्य दहशतवादी होता आदिल, त्याचा ऑडिओ आहे, मसूद अझहरचा ऑडिओ आहे, व्हिडिओ आहे. काय हवं महत्वाचं म्हणजे तुला ऑडिओ, तुम्ही ऑडिओवर आणि व्हिडिओवर प्रश्न.
नक्कीच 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 आपण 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 वैशाली या संदर्भात बोलूयात. आपल्यासोबत हेमंत महाजन निवृत्त कर्नल आहेत. सर, स्वागत TV9 मध्ये. सगळ्यात मोठी गोष्ट, ज्या गोष्टीवर आपण नेहमी ठाम असतो की पाकिस्तानचा दहशतवाद, जैशचा दहशतवाद आणि त्याचे पुरावे आपण पुन्हा एकदा मांडलेले आहेत. पुलवामा हल्ल्यासंदर्भात भारताकडे जे मसूदचे ऑडिओ व्हिडिओ होते ते पाकिस्तानला आता सोपवण्यात आले आहेत. न्यायाच्या दृष्टीनं, आंतरराष्ट्रीय शांततेच्या दृष्टीनं आणि भारताची भूमिका सक्षमपणे मांडण्याच्या दृष्टीनं या ऑडिओ व्हिडिओचा पुराव्यांचा वापर कसा होऊ शकतो, किती महत्वाचे आहेत सर?
असं आहे की अशा प्रकारच्या दहशतवादी कारवायाचे पुरावे आपण पाकिस्तानला 26/11 पासून देत आहोत, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. पाकिस्तान केवळ एक खेळ खेळतो, नुसतं नाटक करतो की आम्ही दहशतवाद्यांना पकडण्याचा प्रयत्न करतो आहे, पण कुठलेही दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प बदले झाले नाहीत, कुठलेही दहशतवादी नवीन भारतात घुसवायचं कमी झालेलं नाही. त्यामुळे आताच्या दिलेल्या पुराव्याने काही फारसा फरक पडेल असं अजिबात नाही, मला तर अजिबात आशा नाही. परंतु जे जास्त महत्वाचं आहे ते असं आहे की हे पुरावे आपण जे मोठे देश आहेत, America, England, USA, Europe Union, Pakistan, sorry China, Russia यांच्याकडे सुपूर्त करायला पाहिजे आणि इंटरनॅशनल ओपिनियन आपल्या बाजूनी आणण्याकरता त्याचा वापर करायला पाहिजे. कारण आपण बघितलं असेल तर जी सगळी मोठी राष्ट्र आहेत त्या पाच मोठी राष्ट्र आहेत त्याच्यातल्या तीननी आपल्याला सपोर्ट केलेला आहे, परंतु चीन आणि रशियानी आपल्या बाजूनी विधान केलेलं नाही. आपलं हे पुरावे देण्याचा मुख्य उद्देश असायला पाहिजे की युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलनी पाकिस्तानला दहशतवादाला प्रोत्साहन देणारा देश म्हणून घोषित करायला पाहिजे, ज्यामुळे पूर्ण जग पाकिस्तानवरती आर्थिक बहिष्कार घालेल. पाकिस्तानला पुरावे देऊन काहीही होणार नाही, आपल्याला त्यांच्यावरती डिप्लोमॅटिक प्रेशर वाढवून जगाची मदत घ्यायला पाहिजे.
नक्कीच मला वाटतं महाजन सर, तुम्ही सांगितलेली भूमिका योग्य आहे आणि तीच मला वाटतं होईलही कदाचित या पुढच्या काळात, की आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानचा पर्दाफाश आता या पुराव्यानिशी करण्याची गरज आहे, जेणेकरून आर्थिक निर्बंध येतील. धन्यवाद हेमंत महाजन सर. आपल्यासोबत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.